ह्या मटका कुल्फीसाठी ना मी कुठलंही बाहेरचं साहित्य न वापरता बनवलेली आहे. अगदी घरच्या साहित्यामध्ये ही मटका कुल्फी तयार होते. त्यासाठी मी कस्टर्ड पावडर किंवा कंडेन्स मिल्क किंवा कुठलंही क्रीम वापरलं नाही आहे. अगदी साध्या पद्धतीने आणि आपल्या घरामध्ये असतं त्याच साहित्यामध्ये ही कुल्फी बनवली आहे. बाहेरची कुठलीही विकतची कुल्फी आणण्यापेक्षा अशा पद्धतीने जर तुम्ही घरातल्या घरात मटका कुल्फी बनवलात ना तर मुलं पण आवडीने खातील. आणि बघू शकता याचं रंग आणि ह्याचं दाणेदारपणा इतका छान तयार होते ही मटका कुल्फी.
नमस्कार, Sonali Recipe and Tipsमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
आता जे आपण मटका कुल्फी बनवणार आहोत ना त्यासाठी इथे मी फुल फॅट क्रीम असं दूध घेते आहे. कुठलंही दूध घेतलात तरी चालेल, फक्त ते गरम करून त्याची साई वगैरे काढू नका. इथे मी 2 वाटी म्हणजेच अर्धा लिटर दूध इथे मी घेत आहे. आता ज्या वाटीने आपण घेतलं आहे ना त्याच वाटीने साहित्य घ्यायचं आहे. आधी हे दूध मी स्लो गॅसवर गरम करून घेते. थोडंसं गरम झाल्यानंतर एका वाटीमध्ये थोडंसं असं दूध काढून घेते. यामध्ये आपण जे साहित्य मिळवू ते एकदम थंड दुधामध्ये मिक्स केलं तर त्याच्या गुठळ्या होतात, म्हणून इथे मी 1 चमचा फक्त कॉर्नफ्लॉवर घेते आहे. कॉर्नफ्लॉवर जर नसेल तर इथे गव्हाचं पीठ वापरलात तरी चालेल. कॉर्नफ्लॉवर ज्या चमच्याने घेतले त्याच चमच्याने मी इथे मिल्क पावडर घेते आहे. जे आपण 10 रुपयाचं मिल्क पावडर वापरतो ना तेच इथे घेतलं आहे. आणि हे मिल्क पावडरमुळे खव्यासारखी चव येते, त्यामुळे इथे मी मिल्क पावडर वापरली आहे. इथे मी कंडेन्स मिल्क वगैरे काहीच वापरणार नाही, एकदम कमी साहित्यामध्ये होते. इथे जर तुम्हाला मिल्क पावडर वापरायची नसेल तर दुधावरची साई जर जमा केलेली असेल एक दिवसाची ती वापरलात तरी चालेल. आता एका बाजूला मी कढई ठेवून घेतली आहे. कढई घेताना जरा मोठीच घ्यायची. ज्या वाटीने आपण दूध घेतलंय त्या वाटीने अर्धी वाटी इथे मी साखर घेतली आहे. तुम्हाला जर गोड कमी आवडत असेल तर साखर कमी घातलात तरी चालेल, म्हणजे थोडीशी कमी घालायची साखर. आता ह्याचा पाक करून घेते आहे. इथे पाणी वगैरे न वापरता थोडासा असा रंग बदलत आला ह्या पाकाचा काही गॅस इथे स्लो करून घ्यायचा. ह्यापेक्षा रंग बदलू नका, नाहीतर कडवट असा वास येतो किंवा पटकन हे जळलं जातं हे साखरेचा जो पाक असतो तो. त्यामुळे स्लो गॅसवरच हे विरघळून घ्यायचं आणि रंग बघू शकता अशा प्रकारेच रंग हवा आहे. आणि इथे एक लक्षात ठेवा, गॅस एकदम स्लो करायचा, नाहीतर पूर्ण हे दूध आणि ते साखरेचा जो पाक असतो तो गरम असतो, त्यामुळे एकदम वर येतं किंवा हातावर येऊ शकतं. म्हणून एकतर गॅस स्लो ठेवायचा आणि दूध थोडंसं थंड करून घ्यायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं जोपर्यंत आपण जो साखरेचा पाक केला आहे तो दुधामध्ये विरघळत नाही तोपर्यंत. आणि हे सगळं झाल्यानंतर आपण जी कॉर्नफ्लॉवर आणि मिल्क पावडर जी मिक्स करून ठेवली ती यामध्ये टाकून हे छान असं घट्ट करून घ्यायचं. दूध कॅरेमल करतानाच थोडंसं आटून घ्यायचं, म्हणजे जी आपण कुल्फी बनवू ना ती दाणेदार बनते.
आता इथे बघाल तर बघा छान असं घट्ट झालं आहे. स्लो गॅसवर हे मी शिजवून घेतलं आहे आणि थोडा वेळ थंड करून घेतलं आहे. असं थंड झाल्यानंतर एका भांड्यामध्ये हे काढून घ्यायचं आणि हे 2 तास असं फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. त्या अगोदर इथे मी 10-12 काजूगर, 10-12 बदाम आणि 5 ते 6 पिस्ता घेतले आहेत. थोडेसे किसून घ्यायचे आणि अर्धे पातळ असे स्लाइस करून घ्यायचे. आता हे किसलेले काजू आणि बदाम बाजूला ठेवून द्यायचे. असे बदाम आणि काजू किसून घातल्यामुळे कुल्फी पण एकदम दाणेदार तयार होते, त्यामुळे मी किसून घातले. तुम्हाला जर मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं असेल तर बारीक करून घेतला तरी चालेल. आपण जे मिश्रण फ्रीजमध्ये ठेवलेले त्याला 2 तास होऊन गेले, छान असं थंडगार झालं आहे, बघू शकता घट्ट पण झालं आहे. असं झाल्यानंतर आपण हे मिक्सरमध्ये एकदा फिरवून घ्यायचं, म्हणजे एखाद्या वेळेस कॉर्नफ्लॉवरचे गुठळ्या झाल्या असतील तर ते स्मूथ होतात आणि कुल्फी पण आपली छान अशी दाणेदार होते. आता हे जे आहे ते मिक्सरमध्ये एकदाच फिरवायचे. तुम्हाला जर काजू आणि बदामाचे तुकडे जर मिक्सरमध्ये घालायचे असतील तर घालू शकता. मी इथे एकदाच फिरवून घेतले आहेत आणि जे किसून घेतलेले बदाम, काजू आणि पिस्ता ते यामध्ये टाकून घेते आणि ढवळून घेते आहे. असं ढवळून घेतल्यामुळे सगळीकडे हे मिश्रणाला आपल्या काजू बदाम लागतात. आता इथे मी हॅवमोरचे जे आपण विकतचे आईस्क्रीम घेतो ना त्याची मटका ठेवलेले आहेत. तुमच्याकडे जर अशी मटकी नसेल तर तुम्ही छोट्या ग्लासमध्ये किंवा कॉफीचे जे कप येतात त्यामध्ये ठेवलात तरी चालेल, पण हे जर असले तर छान दिसतात. आता एक मी चहाचे जे कॉफीचा कप असतो ना त्यामध्ये पण ओतून ठेवलं आहे आणि त्यावर थोडीशी कातरण घातली आहे जी आपण ड्रायफ्रूटची करून घेतलेली ती, आणि ह्याला घट्ट असं झाकण लावून ठेवायचं. फ्रीजमध्ये ठेवताना घट्ट झाकण लावून ठेवायचं. जर ॲल्युमिनियमची फॉईल असेल तर ॲल्युमिनियमच्या फॉईलने तुम्ही इथे घट्ट लावून घ्यायचं. इथे मी याला रबराने असं घट्ट बंद करून घेते आहे आणि फ्रीझरमध्ये हे 4 ते 5 तासासाठी ठेवून देते किंवा रात्रभर ठेवून द्यायचं. इथे बघाल तर रात्रभर मी फ्रीझरमध्ये ठेवून दिले. छान अशी मटका कुल्फी तयार झाली आहे. एक तुम्हाला उघडून दाखवते. अगदी विकत खातो ना आपण कुठल्याही कंपनीची तशी तयार होते आणि चवीला पण तशीच लागते, कारण आपण जे सगळे साहित्य वापरलं आहे ते घरचंच साहित्य आहे, बाहेरचे जास्त साहित्य वापरलं नाही आहे. इथे बघाल तर सगळी कुल्फी तयार झाली आहे आणि एकदम छान अशी दाणेदार कुल्फी तयार झाली आहे. चवीला एकदम भन्नाट लागते. ह्या उन्हाळ्यामध्ये अशी एकदा नक्की करून बघा. आणि हा मटका कुल्फीचा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, खूप जणांबरोबर शेअर करा, म्हणजे त्यांना पण असेच वेगवेगळ्या रेसिपी पाहायला मिळतील. अगदी कमी साहित्यामध्ये आणि ते पण घरच्या वस्तूंमध्ये बनवणारे पदार्थ मी तुम्हाला दाखवत असते, त्यामुळे नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा.